आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज येथे महिला आघाडीतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे रक्तदान शिबिर संपर्क संघटिका सौ ज्योतिताई दांडेकर व जिल्हा संघटिका मनीषाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच इतर महिला आघाडी पदाधिकारी यांच्या मदतीने मिरज शहर संघटिका सौ सोनालीताई भोसले यांनी या रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरास विभागातील लोकांनी उत्तम प्रतिसाद दिला. या कार्यक्रमास मिरज संपर्क संघटिका सौ ज्योतिताई दांडेकर, जिल्हा संघटिका मनीषाताई पाटील, जिल्हा प्रमुख विभूते बापू, उपजिल्हा संघटिका सरोजिनीताई माळी, तालुका संघटिका नीताताई आवटी, रत्नाताई भंडारे, सपुराताई तसेच सर्व महिला व पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तर्फे आम्ही महिला आघाडी संघटनेने भगवा सप्ताहानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर या रक्त शिबिराला महिलांनी आणि तसेच इतर पुरुष आघाडीने वगैरे शिवसैनिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.